Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणं, अंघोळ घालणं, वृद्धास अंघोळ घालणं, ड्रेसिंग करणं, डायपर बदलणं, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणं, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणं इत्यादी सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723.
गेली अनेक महिने हा संघर्ष दोडामार्ग तालुक्यात सासोली गावामध्ये जनतेचा त्या ठिकाणी प्रशासनाशी सुरू आहे आणि त्याला न्याय मिळावा हीच आमची भूमिका आहे. खरं तर ज्या बेकायदेशीर अकृषिक सनदा दिल्या गेल्या, ज्या पद्धतीनं त्या ओरिजिन कंपनीनं त्या जमिनीचा ताबा घेतला गेला, हा ताबा कुठच्या अधिकारामध्ये घेतला याच्याबाबतची विचारणा किंवा जे सगळे प्रश्न होते तुमच्या समोरच त्या ठिकाणी मी विचारले, कुठेही त्या ठिकाणी उत्तर या सगळ्या प्रश्नांना योग्य उत्तर हे अधिकारी देऊ शकले नाही आणि त्यामुळे यांचा किती त्या ठिकाणी भ्रष्टाचार आहे, कशा पद्धतीनं लोकांना त्या ठिकाणी हा नाहक त्रास आहे हे या सगळ्या चर्चेतनं दिसून आलेलं आहे. खरं तर महत्त्वाचा मुद्दा एक आहे की जे आंदोलन आम्ही केलं होतं 17 महिन्यापूर्वी केलं होतं आणि आज जो आम्ही मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये जिल्हावासी असतील, दोडामार्गच्या तालुक्यातील असतील, सासोली गावातील असतील, इतर सगळ्या भागातनं अनेक लोक आले. मनसेचे पदाधिकारी होते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते, आमच्या काँग्रेसचे पदाधिकारी होते, महाविकास आघाडीचे होते, आमचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहेत. आपण बघितलं की मोठ्या संख्येनं या विषयासाठी, कारण हा जनतेचा प्रश्न आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे आणि म्हणून याच्यामध्ये सगळेच त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. प्रत्येकाचा विचार त्याच्यामध्ये हा होता की जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळावा आणि सासोली ग्रामस्थांना त्या ठिकाणी या विषयापासून मुक्तता मिळावी. पण आज ज्यावेळी चर्चा केल्यानंतर आजही 17 महिन्यानंतर सुद्धा माझ्या मते अजून त्यांना न्याय मिळाला नाही. अजूनही संघर्ष आम्हाला अधिक त्या ठिकाणी मजबूत करावा लागेल आणि म्हणून मी त्याला इशारा दिलेला आहे की तहसीलदारांनी सांगितलं मला कोणताच अधिकार नाही. म्हणजे जर अधिकार नसलेले तहसीलदार जर प्रत्येक तालुक्यात बसवायचे असतील तर ते बसवण्यापेक्षा त्या तहसीलदार कार्यालयाला कुलूप घातलेलं बरं असं म्हणणार परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. बेकायदेशीर काम महसूलच्या विभागानेच करायचं, म्हणजे या सगळ्या विभागाने करायचं. बेकायदेशीर सनद या कोणी दिल्या? महसूल विभागाने दिल्या ना, तहसीलदारांनी दिल्या. मग तुम्ही जेव्हा चुकीचं देता तेव्हा तुम्ही का त्याची तपासणी केली नाही? त्या तुम्ही त्या चुकीच्या आहेत मग का त्यावेळी रद्द केल्या नाही? आता सांगतात ते अधिकार माझ्याकडे नाही, हे चुकीचं आहे ना.
जोपर्यंत कागदपत्रांची योग्य पूर्तता होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना अकृषिक सनदात त्या ठिकाणी देता कामा नये होत्या. म्हणजे तुम्ही चुकीचं करणार आणि न्याय मागण्यासाठी आंदोलनं, उपोषणं आणि कोर्टात जाण्यासाठी त्यांना लावणार. हा वेगळा न्याय या sindhudurgामध्ये आणि विशेषतः या दोडामार्गामध्ये मला त्या ठिकाणी दिसतोय. खरं तर जनतेला न्याय मिळाला पाहिजे, जनतेच्या बाजूने शासन असलं पाहिजे. तहसीलदार, पोलीस हे जे सगळे अधिकारी आहेत जनतेचे सेवक आहेत. उलट सर्वसामान्य शेतकऱ्याला कशा त्या ठिकाणी न्याय मिळेल हे बघणं यांचं कर्तव्य आहे, पण हे होत नाही. या जिल्ह्यामध्ये मी मगाशी म्हणालो परप्रांतीय धनदांडग्यांच्याच पाठीमागे ही सगळी प्रशासनं आहेत. आणि म्हणून गेल्या 10 वर्षात या 3 तालुक्यातला, कशाला मी म्हणतो 3 तालुके हे गोव्याच्या बाजूला आहेत. दोडामार्ग तालुका गोव्याला लागून आहे, vengurla तालुका गोव्याला लागून आहे आणि सावंतवाडी तालुका गोव्याला लागून आहे. ह्या 3 तालुक्यामध्ये आता या सगळ्या जमीन खरेदी विक्रीचा सपाटा सुरू झालेला आहे. आणि माझ्या जिल्ह्यातला माझा जो शेतकरी आहे हा या ठिकाणी बेदखल होणार, कवडी मोलानं त्या ठिकाणी त्याच्या जमिनी विकत घेतल्या जाणार आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्या ठिकाणी विकून त्यांची फसवणूक त्या ठिकाणी केली जाणार. आणि हा एक मोठा व्यवहार, अशा कशा सगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये येऊन आपलेच त्या स्थानिक लोक त्यांना बळी पडतात, काही राजकीय लोक बळी पडतात आणि अशा लोकांना त्या ठिकाणी ताकद मिळते. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या सासोलीमध्ये परप्रांतीय हे त्या ठिकाणी ताकदीनं बलाढ्य झालेले आहेत. आज जिल्ह्यातल्या माणसाला शेतकरी दाखला मिळताना किती अडचणी येतात आपल्याला माहिती आहे, पण तो जैन असेल, गुप्ता असेल, त्याला मात्र या विभागानं, महसूल विभागानं शेतकरी दाखला दिलेला आहे. आणि म्हणून सगळ्याच विषयावर आम्ही पंचनामा केला, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, तुम्ही बघितलात काय नेमकं प्रत्येक विभागामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून जर असा जर कारभार असेल तर हा माझा जिल्हा कधी त्या ठिकाणी विकला जाईल हे माझ्या जिल्हावासियांना कळणार नाही. आणि म्हणून मी जिल्हावासियांना सुद्धा कळकळीचं तुमच्या वतीनं आवाहन करतो की जागे व्हा, अजूनही आपण आपल्या जमिनी विकू नका, आपल्या ताब्यात ठेवा. हे जे काय सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये धनदांडगे आणि परप्रांतीय त्या ठिकाणी येत आहेत आणि कुठंतरी आम्ही या जिल्ह्याचे मालक असताना आम्ही आता भविष्यामध्ये बेदखल होणार, उपरे होणार आणि हा जिल्हा परप्रांतीयांचा होणार. आणि म्हणून हे आंदोलन आहे, ही सुरुवात आहे. 17 महिन्यापूर्वीची लढाई आहे, आजची पण आमची सुरुवात आहे. मी 2 विषय त्यांना सांगितले की आपण जर समजा जसा त्यांचा संबंध नाही, म्हणजे जेव्हा मोजणी होते, हिस्से वाटप होण्याचं असतं, त्यावेळी जर तेच
नाही, ह्या गोष्टीचा तुम्ही वारंवार उल्लेख केलेला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण आता बोललाय की जर त्यांनी न्याय नाही दिला तर जमिनीमध्ये जाणार आहात.
हा जर त्यांना नाही गेलं, नाही मिळालं, हा त्याच्या पुढची गोष्ट आमची भूमिका अशी.
त्याच्या पुढची गोष्ट आपण असं म्हटलं होतं की आपण पालकमंत्र्यांच्या जनता दरबारामध्ये जाणार आहात आणि पालकमंत्र्यांनी या काय प्रश्न जरासा, पालकमंत्र्यांनी याविषयी काही महिन्यांपूर्वी ठोस भूमिका घेतलेली होती, नेमकं ते काय झालं आणि आता पुन्हा एकदा आपण पालकमंत्र्यांकडे जाण्याचं या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे, काय अपेक्षा आहे?
हा बर, मी आजच नाही काय झालं, मी आज सकाळी आंदोलन जाहीर केलं होतं आणि मी जेव्हा वृत्तपत्रामध्ये माहिती वाचली तेव्हा मला त्या ह्याच्यामध्ये पालकमंत्र्यांचा दौरा दिसला आणि 27 तारीखला या मतदारसंघाचा दरबार, आपण जनता दरबार भरवणार असं त्यांनी त्याच्यामध्ये घोषित केलेलं आहे. आणि हा या मतदारसंघातल्या जनतेचा प्रश्न आहे. आता आम्ही जे मागतो, तहसीलदारकडे येऊन अधिकार मागतोय, उद्या आम्ही कलेक्टरकडे जाऊ, महाराष्ट्र शासनाकडे जाऊ आणि आपली मागणी मागू. पालकमंत्री सुद्धा जरी त्या कुठल्या पक्षाचे असले तरी ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आमची त्यांना त्यावेळी 27 तारीखला जर मी या जिल्ह्यामध्ये असेल, मी त्या सासोली ग्रामस्थांना घेईन, त्या जनता दरबारात जाईन आणि त्यांना या प्रश्नाचा म्हणजे जाब विचारीन आणि या जनतेला न्याय मिळून देईन. हा माझा एक प्रयत्न राहिला. पण त्याचबरोबर मी आपल्याला याकडे सांगतो की जर सहनशीलतेचा अंत झाला सासोलीच्या ग्रामस्थांचा, मी ग्रामस्थांना सांगणार आहे, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जसा तुमच्या जमिनीचा, तुमची जमीन आहे, तुमच्या मालकीची आहे, तुम्ही विकलेली नाही, तुम्ही जाऊन ताबा घ्या, तुम्हाला कोण अडवते तुम्ही बघतो. मी जनतेच्या पाठीमागे राहणार आहे. दुसऱ्याच्या जमिनीत घुसण्याचा अधिकार मला नाही, पण त्या शेतकऱ्याचा जो मालक शेतकरी आहे त्याला त्याच्या स्वतःच्या जमिनीत घुसण्याचा हक्क आहे, कारण त्याचं ते उदरनिर्वाहाचं साधन आहे, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालतं. गेली 10 वर्ष तो बिचारा बेदखल झाला. मग मी त्याला ताकद देईन की तू विकलेली नाही जमीन, तू त्या जमिनीचा मालक आहेस, तू जाऊन त्या जमिनीचा ताबा घे आणि त्यावेळी मी त्याच्या पाठीमागे राहील. जर हे न्याय देऊ शकले नसतील तर अशा पद्धतीनं न्याय मला द्यावा लागेल, कारण ही जबाबदारी आहे. याच्यात माझं काय चूक नाही तुम्ही सांगा मला. सांगा, सर्वसामान्य शेतकऱ्याला लुबाडण्याची ही कुठली पद्धत? माझा विकासाला विरोध नाही, मी परत एकदा सांगतो, कुठच्याही मी असं म्हणत नाही की परप्रांतीयांनी किंवा हीच घेतली. माझ्या जिल्ह्यात सगळीकडे परप्रांतीय कोणी कोणी विकलेली आहे, ज्याला पटलं, ज्याला स्वखुशीने विकली त्याचा माझा विरोध नाही, विकासाला विरोध नाही. त्यांनी स्थानिकाला रोजगार द्यावा, काहीतरी कामधंदे उभे करावे, डेव्हलपमेंट व्हावी, ह्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही. पण तू जितकी विकास घेतलीस त्याच्यावर तुझा अधिकार दाखव, त्याच्यामध्ये तू काय ते परवानगी घे, कायदेशीर परवानगी घे आणि तुझं काय ते उभर, त्याला माझा उलट सपोर्ट राहील. पण तू जर सगळे नियम कायद्यावर धाब्यावर बसून माझ्या गावातल्या जमीन मालकांना जर दादागिरी करत असशील तर तुझी दादागिरी मात्र सहन करी जाणार नाही, ऐकून घेतलं जाणार, तसं तसं उत्तर दिलं जाईल. आणि म्हणून अजूनही सांगतो की कंपनीला सुधरावं, ही जिल्ह्यावासियांची ताकद आहे. संदेश पारकर एकटा मी बोलत नाही, मी निमित्त आहे, मी फक्त कारण आहे. पण हे जर झालं तर समजा संदेश पारकर गप्प बसला तर हे माझ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. प्रत्येक ठिकाणी सामायिक जमिनी आहेत, प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचा आहे. कुटुंबा कुटुंबातलं मी समजू शकतो, पण जर परप्रांतीय आला, त्रयस्थ आला तर त्याला आम्ही स्वीकारणार नाही. त्याचे जे अधिकार आहेत साहेब ते कोर्टाचे आहेत, कोर्टाने तो अधिकार द्यावा, त्याचं वाटप करावं, धडे वाटप करावं, हुकूम काढावा आणि ताबा ज्याचा जो जो मालक आहे, ज्याचा ज्याचा हक्क आणि हिस्सा आहे, अधिकार आहे, स्वतंत्र सातबारा आहे, त्याला ताबा द्यावा, त्याला आमचा विरोध नाही. पण जर 300 एकर जमीन घेऊन 1250 एकरवर जर जमीन लुटण्याचा प्रयत्न करीत, वृक्षतोड बेसुमार, उत्खनन बेसुमार, कायदे सगळे धाब्यावर बसून, तर मात्र त्याला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. येस, तुमचं मदत, तुमचं सहकार्य ठेवा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.